आजचा हा व्हिडिओ तुमच्या जीवनात एक मोठा बदल घडवू शकतो, कारण आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा देवी लक्ष्मीचा सर्वोत्तम दिवस आणि या दिवशी अनेक लोक नकळत करतात त्या घातक चुका. होय मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार म्हणजे महालक्ष्मीची करुणा सर्वात जास्त प्रकट होणारे दिवस. या दिवशी केलेला प्रत्येक शुभ कर्म फळाला लागतो आणि केलेली एक छोटीशी चुकीसुद्धा आपल्यावर परिणाम करू शकते. हे सत्य आहे की अनेक घरी पैसा टिकत नाही, अनावश्यक खर्च वाढतात, सौभाग्य कमी भासते किंवा घरातील शांतता नेहमी बिघडते. आणि त्यामागचं वास्तविक कारण म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी केलेल्या सात मोठ्या चुका. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्या सात चुकींबद्दल, ज्या प्रत्येक चूक तुमच्या घरातील धनप्रवाह, नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक शांतता आणि महालक्ष्मीच्या कृपेवर थेट परिणाम करते. म्हणून एक छोटी विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक असा खास उपाय सांगणार आहे जो तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा लगेच दूर करू शकतो. आणि दुसरी विनंती, माता लक्ष्मीच्या अनंत कृपेचा आशीर्वाद तुम्हावर वर्षाव होण्यासाठी कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. देवीचं नाव जिथे घेतलं जातं तिथे दरिद्र्य कधीच टिकत नाही. चला तर मित्रांनो, आता सुरू करूया मार्गशीर्ष गुरुवारी कधीच करू नयेत अशा सात घातक चुका. मार्गशीर्ष गुरुवारी केस धुणे का घातक मानले जाते? मित्रांनो, अनेक घरांमध्ये सर्वात जास्त केली जाणारी आणि सर्वात घातक मानली जाणारी चूक म्हणजे गुरुवारी केस धुणे. विशेषतः मार्गशीर्ष गुरुवारी ही चूक किती गंभीर आहे हे बहुतेक लोकांना माहीतच नसतं. आपल्या शास्त्रांत आणि लोकपरंपरेत स्पष्ट सांगितलं आहे की गुरुवार हा महालक्ष्मीचा आणि गुरुग्रहाचा दिवस. गुरु हा ग्रह समृद्धी, ज्ञान, कुटुंब, सौभाग्य, धनवृद्धी आणि घरातील शांततेचा कारक आहे. या दिवशी केस धुतल्याने शरीरातील आध्यात्मिक ऊर्जा कमी होते. केस धुतल्याने शरीरावरचा उष्ण शीत संतुलन बदलतो. गुरुवारी ही क्रिया देवी लक्ष्मीच्या स्थिर ऊर्जेला हलवते असे मानले जाते. मार्गशीर्षात लक्ष्मी स्वतः घरात वास करते असे म्हटले आहे आणि या दिवशी केस धुतल्याने ती ऊर्जा अस्थिर होते. दोन. धनप्रवाह कमी होतो. अगदी शास्त्रात सांगितलेला अर्थ, शिरोमज्जा शुद्धी गुरुवारी निषिद्ध. याचा अर्थ गुरुवारी डोक्यावर पाण्याचा अतिवापर धनयोग घटवतो. म्हणूनच अनेक घरांत असे दिसते की गुरुवारी केस धुतलेल्या लोकांच्या नोकरी, व्यवसायात छोटे मोठे अडथळे येतात किंवा खर्च वाढू लागतात.
Three. सौभाग्यावर परिणाम.
विशेषतः महिलांसाठी हा दिवस अत्यंत संवेदनशील मानला आहे, कारण गुरुवार हा सौभाग्याचा दिवस जैन, हिंदू आणि विविध परंपरांत सांगितला आहे. या दिवशी केस धुतल्याने सौभाग्याचा प्रवाह कमी होतो, अर्थात पती स्त्री संबंधांमध्ये तणाव, घरातील शांततेत कमीपणा आणि घरातील वातावरण अस्थिर होणे. चार. गुरुग्रह दुर्बल होतो. ज्या लोकांच्या पत्रिकेत गुरु कमजोर आहे ते लोक गुरुवारी केस धुतल्यास त्याचा तपदोष वाढतो. याचा थेट परिणाम आर्थिक स्थैर्य कमी, निर्णय क्षमता कमी, घरातील वाद वाढणे आणि आरोग्याचे छोटे प्रश्न निर्माण होणे. पाच. देवी लक्ष्मी घरात जास्त काळ स्थिर राहत नाही. लक्ष्मी स्वच्छतावर प्रेम करते, पण डोक्यावर पाणी घालणे या कृतीचा अर्थ असतो संचित केलेली ऊर्जा धुणे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद टिकाव धरत नाही. उपाय काय? मार्गशीर्ष गुरुवारी केस धुणे टाळा. जर खूप गरज असेल तर फक्त हलकेसे पाणी लावा, परंतु शॅम्पू वापरू नका. महिलांनी शक्य असल्यास केस विंचरणे हलके करा, जास्त ओढू नका.
देवी कृपा मिळवण्यासाठी छोटा उपाय. गुरुवारी केस न धुता सकाळी उठताच कुंकवाचा छोटा बिंदू लावा आणि मनात म्हणा, महालक्ष्मी माते, माझ्या घरात सुख समृद्धी कायम राहू दे. याने गुरुग्रह बळकट होतो आणि देवीचा आशीर्वाद टिकून राहतो. दोन. मार्गशीर्ष गुरुवारी फरशी पुसणे, पोछा लावणे का टाळावे? मित्रांनो, अनेक घरांमध्ये रोजच्या सवयीप्रमाणे सकाळी उठताच फरशी पुसणे किंवा पोछा लावणे केले जाते, परंतु गुरुवार, विशेषतः मार्गशीर्ष गुरुवार या दिवशी हे काम करणे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. आज आपण जाणून घेऊया की या दिवशी फरशी पुसण्याने किंवा पोछा लावण्याने आपल्या घरातील लक्ष्मी, शुभ ऊर्जा आणि स्थैर्यावर कसा परिणाम होतो. घरातील स्थिर ऊर्जा हलते. मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मीचं घरात आगमन जास्त होते. शास्त्रानुसार गुरुवार हा दिवस स्थिरता निर्माण करणारा दिवस आहे, पण पोछा लावल्याने किंवा फरशी पुसल्याने घरातील सर्व स्थिर ऊर्जा हलते, विस्कटते आणि कमी होते. या दिवसाची ओळख स्थैर्याचा दिवस अशी आहे. घरातील शुभ ऊर्जा पाण्यासोबत वाहून जाते असे मानले जाते. दोन. धनप्रवाह कमी होतो. पाण्याने घर धुणे म्हणजे आध्यात्मिक भाषेत घरातील संचित ऊर्जा धुणे. गुरुवार हा गुरुग्रहाचा दिवस आणि गुरुग्रह म्हणजे धन, कुटुंब, ज्ञान आणि यशाचा अधिपती. या दिवशी पोछा लावल्याने घरात कमावलेल्या धनप्रवाहाची गती कमी होते. अनेक ज्योतिषाचार्य असे सांगतात की गुरुवार पाण्याचे काम जितके कमी तितके धनयोग जास्त. तीन. महालक्ष्मीचा निवास विस्थापित होतो. मार्गशीर्षात लक्ष्मी स्वतः घरात वास करते असे मानले जाते, परंतु गुरुवारी ओल्या पोछामुळे निर्माण होणारी आर्द्रता आणि थंड ऊर्जा लक्ष्मीच्या स्थिरतेला बाधा पोचवते. आपण स्वतः विचार करा, लक्ष्मी जिथे स्थिर बसते तिथे पाण्याचा आवाज, ओलावा, घर्षण यात तिच्या सूक्ष्म उपस्थितीला अस्थिरता निर्माण होते. म्हणूनच आजही अनेक पारंपरिक घरात गुरुवारी फरशी पुसणे टाळले जाते. चार. घरातील शांती व सौख्यावर परिणाम. मार्गशीर्ष गुरुवारी पोछा लावण्याने घरातील सौभाग्यावर आणि शांततेवरही परिणाम होतो. यामुळे पतीपत्नीमध्ये किरकोळ वाद, कामातील अडथळे, मुलांच्या अभ्यासात अस्थिरता आणि अनावश्यक तणाव असे लहान सहान परिणाम दिसू शकतात, कारण गुरुग्रह स्वतः सौम्यतेचा प्रतिनिधी आहे. या दिवशी पाण्याने घर साफ केल्यास ग्रहाची सौम्यता कमी होते. पाच. आरोग्यावर नकारात्मक परिणाम. गुरुवारी पोछाने निर्माण होणारी ओलसर हवा शरीरावर परिणाम करते. गुरुग्रह शरीरातील चरबी, प्रतिकारशक्ती आणि मानसिक स्थैर्य नियंत्रित करतो. असे मानले जाते की गुरुवारी जड आणि ओले काम केल्याने शरीरावर थकवा, मनावर सुस्ती आणि विचारांवर दडपण येते.
उपाय काय?
मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी पोछा लावणे टाळा. ओले कपडे, मॉपिंग, पाण्याचे जड काम करू नका. गरज असेल तर फक्त स्वच्छ झाडू लावा. कोरडी सफाई चालते. कचरा हलका काढा, पण पाण्याने मजला धुवू नका. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी छोटा उपाय. सकाळी उठताच घराच्या मुख्य दरवाजासमोर हळद आणि कुंकवाचा छोटासा टीका लावा आणि म्हणा, महालक्ष्मी माते, माझ्या घरात सुख व स्थैर्य टिकू दे. तीन. मार्गशीर्ष गुरुवारी मीठ, डिटर्जंट किंवा झाडू उधार देणे अत्यंत घातक का?
मित्रांनो, आपल्या भारतीय परंपरेत काही वस्तू घरातून बाहेर देणे हे लक्ष्मी बाहेर जाणे असे मानले जाते आणि या वस्तूंपैकी सर्वात महत्त्वाच्या तीन वस्तू म्हणजे मीठ, डिटर्जंट, साबण आणि झाडू. गुरुवार हा दिवस आध्यात्मिक आणि आर्थिक समृद्धीचा कारक असल्याने या वस्तू उधार देणे अत्यंत अशुभ मानले गेले आहे. आज आपण पाहूया की गुरुवारी या वस्तू देणे इतकं धोकादायक का मानलं जातं. मीठ. मीठ हा घरातील रस, चव, आनंद, सौहार्द आणि स्थैर्य यांचा कारक मानला जातो. गुरुवारी मीठ देणे म्हणजे घरातील स्थैर्य आणि शांती दुसऱ्यांच्या घरी देणे. शास्त्रांनुसार मिठाचे संबंध थेट धनप्रवाहाशी आहेत. गुरुवारी मीठ उधार दिल्यास धनप्रवाह थांबतो, अचानक खर्च वाढतात, घरातील वाद वाढू लागतात आणि मनात चिडचिड आणि अस्थिरता वाढते. मार्गशीर्ष महिन्यात हे परिणाम दुप्पट तीव्र असतात, कारण लक्ष्मीचं आगमन कालखंड असतो. दोन. डिटर्जंट, साबण किंवा कोणतेही स्वच्छतेचे पावडर. डिटर्जंट हे स्वच्छता आणि ऊर्जा शुद्धता दर्शवतात. जेव्हा आपण हे उधार देतो तेव्हा आध्यात्मिक अर्थाने आपण आपल्या घरातील ऊर्जा शुद्धता दुसऱ्यांकडे देतो. यामुळे पुढील घडामोडी दिसू शकतात. पती पत्नीमध्ये किरकोळ गैरसमज, घरातील सदस्यांच्या मनात वैताग, कामे अडकू लागणे, व्यवसायात मंदी आणि नोकरीत अडथळे. गुरुग्रह स्वतःच स्वच्छता, पवित्रता आणि घरातील उन्नतीचा प्रतिनिधी असल्याने या दिवशी डिटर्जंट देणे हा ग्रह दुर्बल करते.
थ्री. झाडू.
झाडू म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे साधन, म्हणूनच झाडूला लक्ष्मीचे वाहन देखील मानले जाते. गुरुवारी झाडू घरातून बाहेर दिला तर घरातील लक्ष्मी तुमच्या हातातून दुसऱ्याच्या घरी जाते असा अर्थ लावला जातो. परिणाम: दिवसेंदिवस पैशाचा अभाव, घरातील अपशकुनी घटना, आरोग्यात समस्या आणि अडचणींचा भार वाढणं. झाडू उधार देणे म्हणजे दुसऱ्यांच्या अपव्ययाचा भार स्वतः घ्यायचा असा अर्थ घेतला जातो. गुरुवारी या वस्तू देऊच नयेत यामागील गूढ विज्ञान. प्रत्येक वस्तूचे एक ऊर्जा तत्व असते. मीठ स्थैर्य, डिटर्जंट शुद्धता, झाडू नकारात्मकता दूर करणारे तत्व. गुरुवारी या तिन्ही ऊर्जांना स्थिर ठेवण्याची गरज असते. या दिवशी या वस्तू दिल्यास घराची ही तीन महत्त्वाची तत्वे दुबळे होतात.
उपाय काय?
मार्गशीर्ष गुरुवारी मीठ देऊ नका, डिटर्जंट किंवा साबण देऊ नका, झाडू देऊ नका. जर कोणी आग्रह केला तर आज गुरुवार आहे, उद्या नक्की देईन असं प्रेमाने सांगा. देवीची कृपा मिळवण्यासाठी छोटा उपाय. सकाळी मिठाचा छोटा चिमूटभर घेऊन उजव्या हाताने घराच्या मुख्य दारासमोर गोल फिरवा आणि म्हणावे, लक्ष्मी माता, माझ्या घरातील समृद्धी कायम ठेवा. चार. गुरुवारी झाडू लावणे आणि धूळ झटकणे का टाळावे? मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत झाडूला साधी घरकामाची वस्तू मानत नाहीत. झाडू म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक, नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे साधन आणि घरातील आर्थिक समृद्धीचे सूचक. म्हणूनच गुरुवार, जो गुरुग्रहाचा दिवस आणि समृद्धीचा आधार मानला जातो, या दिवशी झाडू लावणे किंवा धूळ झटकणे पूर्णपणे निषिद्ध आहे. झाडू म्हणजे लक्ष्मीचा प्रवाह. झाडूला लक्ष्मीचा वाहन किंवा अपव्यय दूर करणारे साधन मानले जाते. गुरुवारी झाडू लावणे म्हणजे लक्ष्मीला घरातून बाहेर ढकलणे असे आध्यात्मिक अर्थाने माना जाते. विशेषतः मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी स्थिर राहते. या दिवशी झाडू लावल्यानं त्या स्थिर ऊर्जेत हालचाल निर्माण होते आणि घरातील धन, सौभाग्य आणि शांततेत घट जाणवते. दोन. धूळ झटकणे म्हणजे शुभ ऊर्जा बाहेर जाणे.
धूळ झटकण्याच्या क्रियेला घरातील जुनी ऊर्जा हलवणे असे म्हणतात. गुरुवारी ही कृती घरातील जमा झालेले शुभत्व कमी करते, अनावश्यक खर्च वाढवते आणि घरातील सदस्यांच्या मनस्थितीत अस्थिरता आणते. ही परिणामकारकता मार्गशीर्षात दुप्पट तीव्रतेने होते. तीन. गुरुग्रहावर थेट परिणाम. गुरुग्रह म्हणजे धन, ज्ञान आणि कुटुंबाचा कारक. झाडू ही वस्तू अपव्ययाशी संबंधित आहे. गुरुवारी अपव्ययाशी संबंधित क्रिया केल्यास गुरुग्रह दुर्बल होतो. याचा परिणाम नोकरी, व्यवसायात अडथळे, आर्थिक अडचणी, मनातील तणाव आणि कुटुंबातील सौहार्द कमी होणे. चार. घरकाम करण्याने मनावर कष्ट, ऊर्जा प्रभावी होते. गुरुवार हा विश्रांती, अध्यात्म आणि शांततेचा दिवस मानला आहे. या दिवशी झाडू, धूळ यांसारखी जड ऊर्जेची कामे केली तर व्यक्तीच्या मनात थकवा, चिडचिड आणि अस्वस्थता वाढते. घरातील वातावरण शांत राहण्याऐवजी जड आणि अस्थिर होतं. उपाय काय? गुरुवारी झाडू लावू नका, धूळ झटकू नका. आवश्यक असेल तर केवळ हलका कोरडा कपडा वापरा. हे केल्याने घरातील लक्ष्मीचा प्रवाह टिकून राहतो आणि वातावरणात दिव्यता कायम राहते. लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी छोटा उपाय. सकाळी घरातील मंदिरात दिवा पेटवा आणि म्हणावे, माते, माझ्या घरात सदैव स्थिर लक्ष्मी वास करो. पाच. गुरुवारी केस कापणे, बाताडी करणे, बातनख कापणे कधीच करू नयेत. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार हा गुरुग्रहाचा विशेष प्रभाव असलेला दिवस आहे. या दिवशी शरीरावर अनावश्यक छेद देणारी कोणतीही कृती करणे खूप अशुभ मानले गेले आहे. यामध्ये तीन प्रमुख गोष्टी येतात: केस कापणे, दाढी करणे, नख कापणे. या क्रिया का टाळाव्यात त्यामागील शास्त्रीय आणि आध्यात्मिक कारणे आता एक एक करून जाणून घेऊया. गुरुवार हा शरीर ऊर्जा स्थैर्याचा दिवस मानला जातो. भारतीय संस्कृतीत मानले जाते की गुरुवार हा दिवस शरीरातील प्राण ऊर्जा सर्वात मजबूत असते. केस, नख आणि दाढी हे फक्त शरीराचे भाग नसून ते ऊर्जा संचयाचे प्रतीक मानले जातात. या दिवशी त्यांना कापल्याने शरीराची स्थिर ऊर्जा तुटते आणि यामुळे सौभाग्य व मानसिक शांती कमी होते. दोन. दाढी किंवा केस कापल्याने गुरुग्रह दुर्बल होतो. ज्योतिषानुसार गुरुग्रह म्हणजे ज्ञान, कुटुंब, समृद्धी, संतती, भाग्य. गुरुवारी शरीरावर छेद देणे म्हणजे गुरुग्रहाची सौम्यता कमी करणे. यामुळे पुढील परिणाम होऊ शकतात: आर्थिक अडथळे, अचानक खर्च, मानसिक चंचलता, घरातील तणाव आणि निर्णय क्षमता कमी. मार्गशीर्ष महिन्यात हे परिणाम आणखी तीव्र मानले जातात. तीन. सौभाग्य आणि आयुष्याच्या वाढीवर परिणाम. केस आणि नख हे आयुष्य, आरोग्य आणि तेजाचे सूचक मानले जातात. या दिवशी ते कापणे म्हणजे अकाली तेज कमी करणे असे आध्यात्मिक भाषेत म्हटले आहे. यामुळे सौभाग्य घटते, पती पत्नीच्या नात्यात अनावश्यक ताण येतो आणि घरातील वातावरण शांत राहत नाही. चार. शास्त्र आणि पुराणांमध्ये निषिद्ध. धर्मशास्त्रात स्पष्ट सांगितले आहे, गुरुवासरे शिरोमुंडन निषिद्धम. गुरुवारी डोक्यावर वा शरीरावर छेद देणे निषिद्ध आहे. ही परंपरा आजही सर्व संप्रदायांमध्ये मानली जाते. हिंदू, जैन, काही बौद्ध परंपरांतही गुरुवारी केस कापणे टाळले जाते. पाच. लक्ष्मीच्या स्थिरतेवर परिणाम.
मार्गशीर्ष गुरुवार हा लक्ष्मीचा दिवस आणि केस नख कापणे ही कृती कापणी किंवा छेद या ऊर्जेशी संबंधित आहे. यामुळे देवीचा स्थिर आशीर्वाद कमी होतो. उपाय काय? या दिवशी केस, दाढी किंवा नख कापू नका. खूप गरज असेल तर बुधवार किंवा शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस. गुरुवारी शरीराची स्वच्छता ठेवा, पण छेद देणाऱ्या क्रिया टाळा. लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी छोटा उपाय. गुरुवारी शरीरावर छेद न करता फक्त हलकेसे चंदन किंवा कुंकू कपाळावर लावा आणि म्हणा, लक्ष्मी माता, माझ्या सौभाग्याची वाढ करा. सहा. गुरुवारी वादभांडण, कटू बोलणे आणि निंदा करू नका. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार हा गुरुग्रह आणि महालक्ष्मी यांचा अत्यंत प्रिय दिवस आहे. गुरुग्रहाची मुख्य ऊर्जा म्हणजे शांतता, सौम्यता, समजूतदारपणा आणि कुटुंबातील सौहार्द. म्हणून या दिवशी घरात किंवा बाहेर जोरात बोलणे, भांडणे, कटू शब्द वापरणे, शिवीगाळ करणे किंवा कोणाची निंदा करणे हे सर्व अत्यंत घातक मानले गेले आहे. गुरुग्रह अस्थिर होतो. गुरुग्रह आध्यात्मिक स्थिरतेचा आणि धनप्रवाहाचा कारक आहे. या दिवशी वाद किंवा कडू शब्द वापरल्याने गुरुग्रह कमजोर होतो. त्याचा थेट परिणाम नोकरी व्यवसायात अडथळे, मनात अस्वस्थता, निर्णयक्षमता कमी होणे आणि घरातील शांतता बिघडणे. मार्गशीर्षात हा परिणाम दुप्पट होतो, कारण देवी स्वतः घरात स्थिर असते. दोन. महालक्ष्मी घरातून निघून जाते. लक्ष्मी जिथे शांती, प्रेम आणि सौम्यता असते तिथेच वास करते. घरात राग, मोठा आवाज, असहनशीलता असेल तर देवीची ऊर्जा थांबत नाही. वादाच्या कंपनांनी घरातील धनप्रवाह कमी होतो. शास्त्रात स्पष्ट म्हटले आहे, यत्र कलह तत्र लक्ष्मी नवसती. तीन. कटू बोलल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. नकारात्मक शब्दांचे कंपन घरात अशांतता निर्माण करतात. मुलांवर, घरातील वृद्धांवर आणि वातावरणावर त्याचा खोल परिणाम होतो. मार्गशीर्ष गुरुवारी ही ऊर्जा अधिक प्रभावी होते. उपाय काय? या दिवशी शक्य तितक्या शांत राहावे. मतभेद असतील तर त्या दिवशी चर्चेला टाळावे. कुणाची निंदा किंवा टीका करू नये. घरात हळू प्रेमाने बोलावे. आध्यात्मिक उपाय. सकाळी एक मिनिट ओम गुरुवे नमः हा छोटा मंत्र म्हणल्यास मन शांत राहतं आणि गुरुग्रह मजबूत होतो. सात. गुरुवारी लोखंड, काळ्या वस्तू किंवा जड वस्तू खरेदी करू नये. मित्रांनो, मार्गशीर्ष गुरुवार हा गुरुग्रहाचा सर्वात शुभ दिवस. या दिवशी लोखंड, स्टील, काळ्या रंगाच्या वस्तू किंवा अतिजड वस्तू खरेदी करणे अत्यंत अशुभ मानले आहे. यामागे आध्यात्मिक आणि शास्त्रीय अशा दोन्ही गोष्टी आहेत. लोखंड आणि काळा रंग. गुरुवार हा गुरुग्रहाचा तर काळा रंग आणि लोखंड हे शनिग्रहाचे तत्व मानले जातात. गुरु आणि शनी हे दोन्ही ग्रह एकमेकांच्या विरोधात असतात. म्हणूनच गुरुवारी शनी संबंधित वस्तू खरेदी केल्यास गुरुग्रहाची सौम्यता आणि शुभत्व कमी होते आणि यामुळे घरातील प्रगती मंदावते, नोकरीत अडथळे येतात, मानसिक तणाव वाढतो आणि आर्थिक स्थितीत अस्थिरता येते. दोन. घरातील ऊर्जा जड होते. लोखंड आणि गडद वस्तू घरात जड, बोथट आणि निष्क्रिय ऊर्जा निर्माण करतात. गुरुवारी घरात अशी ऊर्जा आणल्यास महालक्ष्मीचा प्रवाह मंदावतो. विशेषतः मार्गशीर्ष महिन्यात हे टाळणे अत्यंत आवश्यक मानले जाते. तीन. जड वस्तूंची खरेदी. अनेक घरांत गुरुवारी फर्निचर, साधने, इलेक्ट्रॉनिक किंवा टूल्स खरेदी केली जाते. परंतु शास्त्र सांगते की गुरुवार हा स्थिर दिवस आहे, खर्चाचा दिवस नाही. या दिवशी घेतलेली जड वस्तू पुढे अनावश्यक खर्च वाढवू शकते. उपाय काय?
लोखंड, स्टील, काळ्या वस्तूंची खरेदी टाळा. वाहन, साधने, टूल्स गुरुवारी खरेदी करू नयेत. जड वस्तू घरात आणणे टाळा. खरेदी करायची असल्यास शुक्रवार किंवा रविवार सर्वोत्तम.
Laxmi Krupa Upay.
घराच्या दारावर हलकीशी हळद कुंकूची रेषा लावा आणि मनात म्हणा, लक्ष्मी माता, माझ्या घरात सदैव शुभ ऊर्जा वाहू दे. मित्रांनो, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारी होणाऱ्या सात मोठ्या चुका टाळायला मदत करेल अशी मला पूर्ण खात्री आहे. या चुकांपासून दूर राहिलात तर तुमच्या घरात धनप्रवाह वाढेल, सौभाग्य वाढेल, अडथळे दूर जातील आणि महालक्ष्मीची कृपा तुमच्या घरात कायम राहील. आता तुमच्यासाठी माझी एक छोटीशी विनंती. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. देवीचं नाव जिथे घेतलं जातं तिथे संकट टिकत नाहीत. व्हिडिओला एक सुंदर पसंती लाईक द्या, कारण तुमची एक पसंती आमच्या मेहनतीला बळ देते. हा व्हिडिओ तुमच्या मित्र नातेवाईकांना पाठवा, शेअर, जेणेकरून त्यांनाही या सात चुका टाळता येतील आणि लक्ष्मीची कृपा मिळेल. आणि हो, चॅनेलला सदस्यता घ्या, सबस्क्राईब करून घंटीचे चिन्ह नक्की दाबा, कारण पुढे मी तुमच्यासाठी आणखी दिव्य, प्रभावी आणि सत्यशास्त्रांवर आधारित व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.
महालक्ष्मी तुमच्या घरात सदैव वास करो. तुमच्या जीवनात भरभराट, शांतता आणि आनंद येवो. जय माता लक्ष्मी.